हे बघ खेळ, नवीन खेळ आणलाय, खेळ खेळ.
हे बघ, हे बघ, ठीक आहे.
फिरतीच वैभ्या, तुमच्या पप्पासनी बॉल लागला, काहीतरी कर नाही मारतील मला.
बरोबर चल ये. अ, पप्पा अ, लागलं काय पप्पा?
कुणी मारला रे बॉल?
अ, मीच मारला पप्पा बॉल.
नाही नाही लागलेला. खेळ म्हटलं की तेवढं चालायचं. खेळ जा बा, ये इकडे.
बर बर हा ओके.
जा जा.
बॉल बॉल ये वैभ्या. भावा लागा, तुमचा पप्पा किती चांगला आहे ती, एवढा बॉल लागला पण काही बोललं नाही ती.
होय आता नीट खेळ बुरट्या.
बरोबर हा ठीक आहे
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
पप्पा लागलं काय?
नाही नाही पोरा, शेवटी खेळ म्हणल्यावर तेवढं चालणार. जा खेळ जा जा.
बर बर पप्पा.
काका सॉरी बर का,
आ माझ्या पोरानं बॉल मारला तू का सॉरी म्हणतोयस?
अहो मीच मारलेला बॉल, मगाशी पण मीच मारलेला.
काय?
होय पण thank you बर का, तुम्ही एवढं चांगला आहेसा, एवढा बॉल लागून पण काय बोलला नाहीसा. Thank you खेळायला प्रोत्साहन दिल्याबद्दल.
इकडे ये जरा.
जा शाबास किती देत पप्पा.
Thank you thank you.
माकडा, तू मारला तू बॉल. मला वाटलं माझ्या पोरानं मारलं म्हणून थपवून घेतलं तुझ्या तर आता.
अरे वैभ्या,
काय काय
भाड्या आत्ताच फरशी बसली होती, चिखलाचा पाय उठत गेलास वी.
ए माझ्या पोराला अजिबात हात लावायचा नाही.
गा बसा, काय सारखं माझं पोरगं माझं पोरगं करताय? माझं बी पोरगं आहे ती, तुमच्यामुळं पाक बिघडला ह्यो. काम नाही, नोकरी नाही, नुसतं गावभर बोंबलत हिंडताय.
त्याला काम करायची गरज नाही. आपलं दुकान हाय, नुसतं गल्ल्यावर बसायचं त्यानं. आणि पन्नास एकर जमीन आहे, काय करायची नोकरी? माझं पोरग आहे.
एवढ्यात जर पुळकाय ना तर पोरानं घाण केलेली पुसा माग.
पुस्तकी काय आहे त्यात? माझं रगात आहे, माझ्या वंशाचा दिवा आहे.
अ पप्पा गालाच कातड गेलं तुम्ही मुक घेऊन मुक घेऊन.
पप्पा मार नका, पप्पा मार नका.
फुकणीच्या पैसे दारूला मला.
अहो मी कुठं देऊ पैसे पप्पा, मला कुठे नोकरी आहे? दारूच्या दुकानात नोकरी होती पण तुम्ही तिथे उधारी केली म्हणून मला काढून टाकला नाही मी.
तसलं काय सांगू नकोस मला. जा दुसरी नोकरी बघ, जा जा, पैसा आण जा.
ओयला कसला बाप आहे यो, एक त्या वैभ्याचा बाप आहे, वैभ्याच किती लाड करतोय, माझं पोरग माझं पोरग करतोय, आणि ह्यो आमचा बाप मारतोय आणि दारूला पैसे मागतोय. कुठं नोकरी बघू आता मी?
अरे विशाल,
कोण मेघा तू ये की.
असं का बसलायस? काय प्रॉब्लेम आहे का?
अगं मला नोकरी नाही, नोकरी बघायची तीच टेन्शन आहे.
एवढंच होय? अरे माझ्या ओळखीचे ना एक सर आहेत, ते देतील तुला नोकरी. तुझा त्यांच्याकडं, मी तुला ऍड्रेस पाठवते त्यांचा.
हा चालतंय, पाठव की ॲड्रेस.
हा चालतंय, Welcome.
Thank you बरं का.
बरं चल मी जाते, बाय.
हा लवकर पाठव ॲड्रेस.
हा बाय.
बरं झालं.
बोला, नाव काय तुमचं?
सर, माझं नाव विशाल कुमार ठोंबरे. सगळे मला शॉर्टमध्ये विशू असं म्हणते.
हे बघ, जेवढं विचारले तेवढंच उत्तर दे. ही शॉर्ट मधलं लॉंग मधलं असलं बोलून टाइम वेस्ट करू नकोस. डॉक्युमेंट दाखव. ओके, पासपोर्ट आणलायस?
आणला सर.
दाखव.
किती पाहिजे? एक दोन तीन चार बास.
अरे रताळ्या, passport size photo no, passport दाखव. पासपोर्ट.
पासपोर्ट ती का असते?
तुला पासपोर्ट माहित नाही?
नाही sir.
<laughs> Very good very good, you are selected.
Thank you sir.
बस इथं.
हां, thank you. Select.
अरे तुला पासपोर्ट मागितल्यावर तू पासपोर्ट साईज फोटो दाखवतेस. तुझ्यासारख्या हुशार माणसाला इथं काय सुद्धा काम नाही. चल निघ इथून, you are unselected. Mister Vishal,
काय सर?
ही परीक्षा होती तुझी. तुझ्या साधेपणाची मी परीक्षा घेत होतो आणि त्यात तू पास झालायस. You are selected.
खरं सांगताय तुम्ही सर?
नाही, कशाला विचारलंस? आजपर्यंत मला कोणी असं विचारलेलं नाही. तू नापास झालायस. You are unselected, get out.
Sorry sorry, ऐक ऐक सर, सॉरी सॉरी, चुकलं माझं. ओ हो सर, शिट, उगाच विचारलं.
बेटा विशाल,
आता काय सर?
ही पण एक परीक्षा होती, तुझ्या संयमाची परीक्षा.
काय सांगताय सर?
हो, तू पास झालायस. You are selected. बस बस इथं बस.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही किती चांगला आहे हो.
मी असाच आहे, सगळ्या परीक्षा घेतो मगच सिलेक्ट करतो. आणि सॉरी बर का.
हा, असं ते चालायच तेवढं.
आणि काय, ही नोकरी मिळणार नाही म्हणून घाबरलेलाच काय?
होय, एक मिनिटासाठी घाबरलेलो तुम्ही.
ओ my God, काय एवढा भित्रायस तू? तुझ्यासारख्या भित्र्या माणसाला इथं काय सुद्धा काम नाही. You are unselected.
ए जातो तू आणि तुझी नोकरी नको मला, तुझी नोकरी, जातो मी.
कॉंग्रॅच्युलेशन्स, मला तुझ्याकडून अशाच हिमतीची अपेक्षा होती. You are selected.
आता जर परत अनसिलेक्टेड म्हणणार असला तर आत्ताच जातो.
नाही नाही म्हणत, बस बस बस. ह्याच्या आधी कुठं काम केलंयस का?
हा, केले की दारूच्या दुकानात.
You R
unselected म्हणा तर डोसक्यात घालीन.
अरे नाही नाही नाही, बर इकडे ह्याच्यावर उभा राहा, वजन बघा ये.
वजन कशाला?
हा उभा राहा. हा एकाहत्तर किलो. थांब, उंची मोजे माग सर जरा, इथं उभा राहा. हा छाती बघू, फुगून दाखव. हा बस बस बस. वा, काय शरीर आहे तुझं. वजन किती उचलशील?
वजन सत्तर किलो तरी उचललं आरामात.
बर चल इधर. अरे सर धर की, बारक्या पोरगात काय धरतोयस? ते ठेव, ही उचल, मोठं उचल.
कसं उचलायचं?
अरे मागास तर म्हणलं ना सत्तर किलो उचलेल म्हणून.
ए, बोलता बोलता बोललो, चुकलं माझं.
हॅलो, बोल की मैना.
महिना
अहो घरी कवा येणार?
संध्याकाळी येतो. ऐक जरा मीटिंग मध्ये, नंतर फोन करतो तुला. हा अरे उचल की.
बरं ती ना काम काय आहे नेमकं?
हा म्हणजे तुला काम काय माहित नाही?
नाही.
चल सांगतो, ठेव खाली ती. चल.
हे बघ, आपण लय पुण्याचं काम करतोय.
होय, पण काम नेमकं काय मला कळलं नाही अजून.
हे बघ, ही चिर दोन दोन डोक्यानं उचलायचं आणि तिकडे गौंड्याला नेऊन द्यायचं. अर्धा किलोमीटर माझ्या घराचं काम चालू आहे, तिकडे न्यायचं आहे. आणि तुझ्यासाठी हे सगळे काय लय नाही रे.
अरे नालायका, डोसकं फिरलं काय तुझं? तीस तीस किलोचा एक एक चिरा माझ्या डोक्यावर देणार मी असलं दोन चिर. नको मला तुझं काम, असल्या कामासाठी इंटरव्ह्यू घेते तुम्ही आहे लगा.
अरे कामासाठी कोण कामगार मिळत नव्हता म्हणून तुझा इंटरव्ह्यू घेतला. You are selected.
नको नको, सिलेक्टर बिलेक्टर काय नाही मला खरं, जातो मी.
अरे थांब की, दुसरं एक मॅनेजमेंटचं काम आहे, ते करणार का?
हा मॅनेजमेंटचं, हा मॅनेजमेंटचं आपल्याला सगळं जमते. कसलं मॅनेजमेंटचं आहे बघू.
हा, बफेलो मॅनेजमेंटचं काम आहे.
हा चालतंय चालतंय, करूया की.
हा, सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास.
हा फक्त दोन तास.
हा होय, सांग सांग.
आईला फोन करून सांगतो. हॅलो I, हा नोकरी मिळाली मला, बफेलो मॅनेजमेंट कंपनीत आहे, मॅनेजर म्हणून लागलोय.
हा, सकाळी सकाळी दोन तास काम आहे म्हणून सांग.
हा चालतंय, ओके, करतो परत. हा दोन दोन तास काम असते नुसतं. Okay.
This is my buffalo, only two hour works. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास. शानघाण काढायचं, वैरण पाणी करायची आणि धारा काढायच्या, एवढंच काम आहे, लय नाही रे.
नालाय का मसर सांभाळणार वाटलो तुझ्या तर आता इंटरव्ह्यू घेतो मी एवढ्या. हा शट, फुकटचा वेळ खाल्ला त्याने.
भावा काय झालं रे?
अरे भावा, नोकरीच्या इंटरव्ह्यूला गेलो होतो आणि तिथं काम काय होतं माहितीये का? चिरं उचलायचं आणि म्हशीची शेण गाणं काढायची.
अरे अरे अरे.
नुसती बारावी शिकून तुला काय कलेक्टरची नोकरी लागणार आहे वी?
ओ गा बसा, तो बारावी तरी पास आहे, आपल्या पोराला बारावी बी सुटली नाही.
तो का बस, माझं पोरगा आहे, हे नुसतं अकरावी जर शिकला तर उद्या शेट असणार आहे. एवढं साठवून ठेवलंय मी याच्यासाठी. ह्याच्या बाण काय साठवलंय? दारूच्या बाटल्या.
हे जातो रे मी वायब्या.
अय भावा, अरे थांब की, राग मान नको. पप्पा नुसतं बोलते, त्यांच्या मनात काय नसते भावा.
हम्म,
पोरा त्यांचं मनावर घेऊ नको, ये चहा करते.
कशाला चा? तो काय पंतप्रधान लागून गेला ह्याला चा करायला?
हे नको मला चा, जातो मी. आईला जाईल तिथं माणसं अपमान करते नोकरी नाही म्हणून, आणि आमचा बाह्य असला दारुड्या बोड्याचा, दारूला पैसे मागतोय. आईला पैसे कमवाय काहीतरी जुगाड केलं पाहिजे. आयडिया, हीच आयडिया करतो, पैसे कमवतो.
ए हप्ता काढ.
ए घ्या.
अहो ह्याला काय झालंय खोकाय?
त्याला कॅन्सर झालाय, कॅन्सर.
काय कॅन्सर? बाबा तुला खरंच कॅन्सर झालाय?
होय दादा झालाय.
माझा बाबी कॅन्सरनेच मेला तेव्हा मी काय करू शकलो नाही, कारण मी जेलमध्ये होतो.
का? कशाबद्दल?
खोटं बोलणार चार जणांनी मी भोगसून मारले. बर ती सोड, तुला काय आता मदत लागली तर मला सांग.
बंड्याबाई लय दानशूर माणूस आहे, कॅन्सर झालेल्या लोकांना मदत करतो.
बंड्या बाई, तुम्ही किती चांगला आहे सा. मला एक्सरे काढायला दोन हजार रुपये पाहिजे होते. तुम्हाला खोटं बोलायला आवडत नाही ना का? खरं सांगतो, माझ्याकडे पाचशे रुपये आहे ती आणि अडीच हजार रुपये द्या म्हणजे काम होतंय.
ए याला काय खरं बोलला, मला लय भारी वाटलं. ही जर बाबा अडीच हजार रुपये. ए याला काय लागलं तर मदत करा रे.
खरं बोलले मी, खरं बोलले.
बंड्या बाय, मला जरा हिशोब चुकल्यागत वाटतो या.
ए ग बस. तिला का भिकारी मरणार नाही ना कॅन्सरनं?
भाई टेन्शन घेऊ नका, मरणार नाही तू भिकारी.
आमचं बी बा कॅन्सरनं मेला तेव्हा बी डॉक्टर असंच म्हणालेले.
असू दे भाई, टेन्शन घेऊ नका.
बंड्या भाई <laughs> कशाचा बंड्या भाई, गुडघ्यात मिंदोय त्याचा. आईला नोकरी मागेल तर कोण देणार नाही, काम धंद्याला पैसे देणार नाही, पण कॅन्सरचं नाव ऐकलं लगेच पैसे देते ती. आईला पण एक टेन्शन आहे, खोटं बोलणाऱ्या चार लोकांचा त्यानं मर्डर केलाय. असू दे, हे आत गेलं म्हणजे टेन्शन बाहेर जाईल. डॉक्टर, छातीचा फोटो दे की.
काय पाहिजे? हा ए नाही बाबा,
अहो छातीचा एक्सरे पाहिजे मला.
एक्सरे पाहिजे बी. शर्ट काढून उघडावून आत चल.
अहो उघडा कशाला बाबा?
अरे एक्सरे काढायसाठी शर्ट काढायला लागतो या.
अहो माझा नाही काढायचा, तुमच्याकडचा एखादा एक्सरे असला तर दे छातीचा.
हा बरं बरं बघतो, थांब इथं चालू.
हा सलाईनची बाटली. आईला पब्लिक प्लेस मध्ये दहा रुपयाचा अवघड होतंय. एक काम करतो, ह्याच्यात ओतून पेतो म्हणजे कोणाला कळायचं नाही. गावला का?
छातीचा ना एक्सरे, गोट्यांचा आहे.
हा
अरे पायाच्या गोट्यांचा.
बर बर. हा नाही नाही नाही, छातीचा असला तर बघा.
देऊ काय? बरं बरं थांब, दुसरा एखादा आहे का बघतो. हा शेव कोरा एक्सरे आहे, देऊ का?
हा चालतो, कोरा चालतोय आपल्याला. हा कोरा चालतोय.
चालतं चाल.
Thank you thank you.
हा हा चला या.
हा
अरे तुला इथं का लावले सलाईन?
कोण बंड्याभाई?
असं असं झोप झोप.
हॉस्पिटलमध्ये बेडला द्यायला पैसे नाही ती, म्हणून म्हटलं मलाच द्या सलाईन, माझी मी लावतो.
अरे पण सलाईन शिरत लावती ती, तू तोंडाने प्या लागलायस.
कॅन्सरच्या पहिल्या स्टेजमध्ये शिरत लावती ती, माझी लास्ट स्टेज सुरू आहे, त्यामुळे तोंडानं प्यायला सांगितलं.
एक सर काढला का?
काढलाय की जरा.
अरे यात तर काय दिसलं ना की.
आत काय असलं तर दिसेल, आतली सगळी राख झाली कॅन्सर मुळे.
डॉक्टर काय म्हणलं?
डॉक्टर म्हटलं आठ दिवसात मरणार आहे मी.
एवढ्या कमी वयात तुझ्या काय मागं लागलं? काय करू सांग, तुला मोठ्या दवाखान्यात नेऊ का?
नाही, त्याचा काय उपयोग होणार नाही आता.
मग तुझी काय इच्छा आहे, तुला काय पाहिजे मला सांग, मी देतो तुला.
मला चिकन चिल्ली, मटन बिर्याणी, तंदूर रोटी आणि मालवणी रस्सा पाहिजे. ते खाऊन तुमच्यासारख्या देव माणसाचं तोंड बघून मरून जाईन मी.
तर मी घेऊन आलो.
कैसा लगा मेरा मजाक?
अय विश्ल्या, हा
बुरट्या तो अशी
अरे काय सॉंग मांडलंयस आणि सलाईन का प्यायला लागलायस?
चला नाही बाबा, दारू आहे दारू.
हे का दहा रुपयात जाऊ नको, वाईट असते ती.
बुरट्या तुझ्या बाण माझी इज्जत काढली, त्याचं टेन्शन आलंय मला, म्हणून दारू प्यायला लागली.
बरं ती जाऊ दे, तुला कुठं काय काम मिळालं का नाही अजून?
काम नाही मिळालं कुठं, पण भावा मला आता काम करायची गरज नाही.
हा ती का म्हणून?
बाय चिकन चिल्ली मालवण रस्सा आणि तंदूर रोटी आणायची आणि काय आणायचं आहे?
आणि बिर्याणी
कसली मटन बिर्याणी सांगितलं का चिकन बिर्याणी?
अर तिला काही विसरलो.
पैसे कमवायला फक्त डोकं लागतं बाबा. आता मला बघ, कॅन्सर आहे सांगून कसं पैसे कमवतो मी. इथं एक सहा फूट उंचीचा एवढा मोठा माणूस आहे, इथं टिकली लावून येतोय बारक्या पोरागत, पण माझ्यापुढे बारक्या पोरागत रडतोय. मला कॅन्सर ही कळल्यावर बारक्या पोरागत रडतोय. आतापर्यंत चार लोकांचा मर्डर केलाय त्यानं, एवढा पॉवरफुल आहे तो, पण माझ्या पुढे करून रडतोय. मग विचार कर मी किती पॉवरफुल असेल.
अरे भावा ऐक की जरा.
ऐक की बाबा, अरे एक्सरे काढाय पैसे माहित म्हटल्या मला अडीच हजार रुपये दिल्या. एवढं बोर काय ते. ती सोड, आज आलाय आज आलाय म्हटलं मी मरणार आठ दिवसात, मला जेवण का वाटतंय हॉटेलचं, तर हॉटेलचं जेवण नाही गेला. एवढं बोर काय. आता आला की म्हणणार बाय मला तीन बी एच के पॅट द्या, आज केलं ती पण दिला. गेंड्यागत वाढलाय पण अक्कल नाही. आणि ऐक की त्याच्या कडेला दोन आणि त्याचा चमचा आहे, ती ती बी रडते ती बारक्या पोरागत. एकाला बी अक्कल नाही. भावा, ज्या देव माणसाबद्दल मी बोलत होतो का नाही, ती हीच. तुझ्या नको सोडा भाई, चुकलं माझं.
तुला माझं तोंड बघून मारायचं तू का? इन्स्पेक्टर साहेब, चार मर्डर केलेला बंड्याबाई बोलते, आता पाचवा मर्डर करायला निघाली.
अ भाई तू माग सारखा आम्ही बघतो याला.
सोडा मला. सुट्टी नाही.
तात्या, माझ्या पोरासारखं पोरगा अख्ख्या गावात सापडणार नाही.
का?
कारण ती माझं पोरगा आहे.
बर बर.
आणि मी माझ्या पोरासाठी काय बी करू शकतो.
ओ दादा, पांडुरंग सपाटे तुम्हीच का?
हो.
मला ओळखलं का? पिंडकी हॉस्पिटल मधली नर्स आहे मी.
हा हा हा, माझ्या पोरा जन्म झाला तेव्हा तुम्ही तिथं होता, बरोबर का?
हा बरोबर.
हो, ती बघा माझी बायकून पोरगा आलंय बघा. अगे ह्यासने ओळखलंस का? हे आपल्या पोराच्या डिलिव्हरी केलेल्या नर्स.
हा आठवलं आठवलं.
बोला की काय काम आहे?
तुम्हाला लय मोठी बातमी सांगायची, मन कठोर करा.
कसली बातमी?
ह्यो तुमचा मुलगा नाही.
काय मग कुणाचा आहे? काय ग?
अहो तसं नाही, वीस वर्षापूर्वी त्या दिवशी दोन डिलिव्हरी झाल्या होत्या, एक ह्यांची आणि एक बबन नावाच्या दारुड्याच्या बायकोची.
आ? बबन म्हणजे विश्ल्याचा बाप काय? हा आठवलं, बरोबर, दोघांचा जन्म एकाच दिवशी झालाय.
हा, त्याच हॉस्पिटलमध्ये होती ती. पुढे काय झालं सांगा.
हो मॅडम, कशाला बोलले तुम्ही?
इथं काय जेवण आहे काय?
हो पप्पा, का बसा तुम्ही.
सगळ्यांनी नीट ऐका, त्या दिवशी तुझा आणि ह्याचा जन्म एकाच वेळी झाला होता, त्यामुळे मी चुकून ह्यांचा पोरगा ह्यांच्या बायकोजवळ ठेवला आणि ह्यांचा पोरगा ह्यांच्या बायकोजवळ ठेवला होता. आदला बदल झालेली.
काय सांगताय? म्हणजे ह्यो माझा पोरगा नाही?
ए तुझा पप्पा.
ह्यो तुमचा पोरगा आहे आणि ह्यो ह्या दारुड्याचा पोरगा आहे.
पोरा इकडे ये. आज पातूर मी तुला उंडग म्हणलं, नालायक म्हणलं, माफ कर मला. माझा पोरगा आहेस तू.
माझा कंचा पोरगा आहे?
ह्यो ह्यो.
ए पैसे दे दारूला मला.
ए का बस दारुड्या, पप्पा आज काय करताय?
ए हो तिकडं, पप्पा म्हणू नको मला, माझा पोरगा नाहीस तू.
या डॉक्टर, सांगितलं मी ह्यांना, त्यांचं सांगायचं धाडस होत नव्हतं.
मॅडम थोडा घोटाळा झालाय.
काय?
वीस वर्षांपूर्वी तुम्ही जी पोरं बदलून चुकीच्या जागी ठेवलेली ती मी परत व्यवस्थित जागेवर ठेवलेली, त्यामुळे काही प्रॉब्लेम झालेला नाही. जी आहे ती व्यवस्थित आहे.
काय म्हणजे वैभ्याच माझा पोरगा आहे? ए हो तिकडे.
म्हणजे माझं पोरगा कोणचा आहे?
हाय हाय तीच आहे.
ए दारूला पैसे दे मला.
वैभ्या, कोण काय जरी म्हणलं तरी तूच माझा पोरगा आहेस.
का बसा, दोन मिनिटापूर्वी मला ढकलून दिलं होतं सा.
थांबा थांबा, आठवलं आठवलं रे आठवलं.
काय आठवलं?
काय आठवलं? हा, जुई पोरं झालेली.
कुणाला?
जुई पोरं झालेली तुमच्या बायकोला.
काय सांगताय? माझ्या बायकोला जुळी पोरं झालेली ती? तरी म्हणलं दोघं भावा भावागत कशी दिसते ती. ये पोरा, ही दोन माझीच पोरं आहे ती. इसल्या, तुला काय वाईट वांगाळ बोललो असलो तर मला माफ कर.
असू द्या.
आता दुनियातली कुठली पण ताकद आपल्या तिघांना वेगळं करू शकत नाही.
आता मला दारूला पैसे कोण देणार?
जा तुझा तू, चला.
लाव घरी. डॉक्टर, तुमच्यामुळे मला माझी दोन्ही पोरं मिळाली, तरी मला वाटायचंच मला अजून एक पोरगा पाहिजे.
थांबा थांबा, तुम्हाला जुई पोरं नाही झालेली, तुम्हाला एकच पोरग झालं या, पण ती पण मेल.
हा काय सांगताय डॉक्टर?
वय, आणि या दारुड्याच्या बायकोला जुई पोरं झालेली, त्याची बायको तवाच मेली. आणि ह्यो दारुडा दोन पोरं सांभाळणार नाही म्हणून नर्सला म्हटलं एक पोरगा यांच्या खाटेवर ठेव.
हा आठवलं, तसंच झाले होतं. ही दोन्ही पोरं ह्याच्या ती.
बरोबर आहे, बरोबर आहे, फायनल आहे सगळं, बरोबर आहे सगळं.
काय म्हणजे ही दोन बिन पोरं माझी नाही ती? निघायत ना, मी दुसऱ्याची पोरं का सांभाळू?
मला आता तुम्ही दोघांनी दारूला पैसे द्या.
ए दारुड्या, तुझी पोरं घेऊन वाटायला लागित ना.
डॉक्टर, पण दारुड्याची बायको आणि मुलगा दोन्ही पण मेलेली ना?
ए थांबा थांबा, मला वाटतंय दोन्ही बी पोरं तुमचीच आहे ती.
अरे तुझ्या तर.
आ, आ, नाही, नाही, आ.